विश केलं का? काय बोलली?
ते पाय बाय.
ए ती लावते.
ए, तुमचे पुन्हा एकदा Mazi saee या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आता मम्मीच्या घरी आली आहे. दुपारचे चार वाजलेले होते, मार्केटला जायचं होतं. तर आज मम्मी त्यांची आहे ॲनिव्हर्सरी. तर पप्पांचा कॉल आलेला होता. तर चला तर चला आता मम्मीकडे आली आहे मी घरी. तर आज मम्मी पप्पांच्या लग्नाचा वाढदिवस आहे. तर पप्पांचा कॉल आला होता की मम्मीला काहीतरी गिफ्ट घे. तर मम्मीला स्वेटर घ्यायचं होतं, तर तिला सरप्राईज द्यायचं होतं. पण मम्मीची आवड सगळ्यांना आवडते आणि मम्मीला आमची आवड आवडत नाही. तर सरप्राईज वगैरे काही नाही, कारण तिलाच घेऊन जाणार आहे आता मी मार्केटला आणि तिच्या आवडीचं घेणार आहे.
तसं काही नाही, आवडतं त्यांची पण आवड आवडती मला, पण तिचं चाललंय सगळं.
<laughs> पप्पांनी घेतलं असतं तर आवडलं असतं, पण मग म्हटलं चला ज्याची त्याची चॉईस आपली आप आपल्या आवडीचं घेतलं की आपण खूप वेळा घालतो. म्हटलं तुझ्या आवडीचंच घे. तर आता तिला आता मी मम्मीकडे आले कारण पप्पांचा कॉल आला होता म्हणून. तर आता चला जाऊ आता मार्केटला, आपण घेऊ ॲनिव्हर्सरी गिफ्ट तुला. पप्पाला काय घेणार आहे तू? चला
पप्पांना पाठवून देऊ. पप्पाच आता लवकर येतील, हीच पा त्यांची वाट बघतोय का ते कधी येतील.
येतील ना आता लवकर. चला बघत राहा व्हिडिओ, मस्त होणार आहे. तर भरपूर स्वेटर बघितले आणि एक फायनल केलं, एक आवडलं, एक ब्लँकेटही घेतलं. बाकी काही जास्त खरेदी करायची नव्हती. तर आता घरी आली आहे आणि सई पण आलेली होती. तर सई नंतर आली. तर माझ्या बहिणी, मम्मी त्यांच्या सगळ्यांच्या चालल्या होत्या मस्त गप्पा. तर चला, आणि छान मस्त असं ॲनिव्हर्सरी celebration ही केलेलं आहे. सगळ्या काही व्हिडिओमध्ये बघायला भेटेल, म्हणून व्हिडिओ स्किप न करता बघत राहा. खूप छान आणि मस्त होणार आहे व्हिडिओ. तुमच्यासाठी सरप्राईज, सईसाठी सरप्राईज. आणि सईच्या ए सईच्या आजीला, सईच्या बाबा, ए सईच्या आजीला आहे ना कोणी आज बाबांनी काय दिलं माहिती का? मोठी कॅडबरी. पप्पांनी ना कॅडबरी घ्यायला लावली होती मला मम्मीसाठी. तर हे सरप्राईज आहे, हिला हे माहित नव्हतं. घे तुझ्यासाठी.
एवढी मोठी आणायची का?
याच्यापेक्षा मोठी सांगितली होती मला.
हा पप्पा पण दरवर्षी मला कॅडबरी याच्या मोठीच द्या पण मला आणि माझ्या फक्त मी कॅडबरी मला आणत्या आणि मला आम्ही अजिबात खात नाही.
हा, आणि आम्हीच खाऊन घेतो.
आणि तेच सौरभ आणि प्रियंकाच कॅडबरी खाते. आता सईची पाळी आहे, एवढी कॅडबरी सईसाठी.
आणि मम्मीसाठी स्वेटर हेही पप्पांनी गिफ्ट दिले आहे. आणि हे मम्मीला मम्मीच्या चॉईसने घेतलंय. फक्त कॅडबरी ना मी सौरभ भाऊ गेले ते घे केक घेण्यासाठी, तेव्हा घेऊन आलोय. आणि हे मम्मीचं गिफ्ट. तर हे मम्मीने स्वेटर घेतलेले आहे तिच्यासाठी
नको ही नंतर पण
आणि तिला आवडलं हे.
आणि खूप असं म्हणजे जास्त जाड पण नाही आणि याच्यात खूप गरमी वाटते आणि तिला.
आणि खूप छान, म्हणजे माझ्या म्हणजे एकदम मला जसं पाहिजे होतं तसं भेटलंय.
हम्म. आम्ही दोन तीन वेळेस गेलो दुकानात स्वेटर बघण्यासाठी तिच्यासाठी, पण तिला आवडतच नव्हते आणि आता हे आवडलं.
आणि मला काय घ्यायचं ना, म्हणजे घ्यायचं होतं मला, पण मग मी नंतर घेणार होते, पण त्यांचा खूप आग्रह, घे तू घे तू.
तू बोलले असेल ना पप्पांना मी गेले होते स्वेटर बघायला, म्हणून मला बोलले.
नाही, आपण मागच्या वेळा गेलो होतो ना त्या स्वेटर तो नाही का म्हणे मला ते आवडलं नाही ना, म्हटलं तिथं नवीन आल्यावरच घेणार आहे असं. पण मग मला हे खूप आवडलंय.
छान आहे पण. आणि छान आहे असं, म्हणजे गरमी पण खूप आहे, म्हणजे पातळ ते जाड स्वेटर राहते पाय काही काही.
हम्म. असं उलनचं आहे ना ते, त्याच्यामुळं ते पात दिसायला पातळ आहे, पण घातल्यावर असं वाटतं का खूप गरम झालं. आणि खूप छान आहे कलर पण मला खूप आवडीचा भेटलाय माझ्या. मला खूप दिवसाचं घ्यायचं होतं. तसे माझ्याकडे तीन आहे, पण मग ते लॉंग आहे, मला ते जास्त लॉंग नाही आवडत बाहेर जायला, त्याच्यामुळे मी घेतलंय. नाही तर माझ्याकडे दोन तीन स्वेटर आहे.
छान भेटलंय मम्मीला गिफ्ट. आणि हे मी घेतलंय ब्लँकेट.
छान भेटले हे पण.
तर ते आपण मागे तीनशे तीनशे रुपयाला घेतले होते आणि हे किती साडेपाचशेच आहे ना?
नाही नाही, सातशे पंच याच आहे, सातशे पंच्याहत्तरच आहे.
हा, हे सातशे पंच्याहत्तरचं आहे. यामध्ये एक क्वालिटी एक पाचशे पन्नासची होती एक ना, थोडंसं पातळ होतं.
ते पण छान होतं. आणि एक तर एक हजाराचं तर खूप छान होतं, मला ते लय आवडलं.
ते डबलचं होतं, ते डबलचं होतं, हे सिंगलचं आहे. आणि याची प्राइस ना पाच सातशे पंच्याहत्तर.
पण इतकं मऊ आहे,
आणि कलर वगैरे पण मस्त आहे आणि छान वाटतं हे बघ, डबल साईड नाही ना,
मऊ आहे ना असं कापसावाने. मी आता पप्पा आले का चार पाच एक खटे घेऊन येईल, म्हणजे मग कसं लग्नात पाहुणे वगैरे येतात.
असेच घेऊन ये, नाही तर ते पाचशे पन्नासचे आणले तर ते पाचशे पन्नासचे घेतले तरी चांगले आले, एवढं काही नाही.
हा नाही नाही, अशाच घेणार आहे. उलट त्या दिवसाचे ना असे घ्यायला पाहिजे होते.
हा हा,
त्या दिवशीचे मी आणले पण खूप हलके होत, म्हणजे पातळ आहे ते, गरम होतं पण मग असं पातळ आहे आणि सिंगल नाही, त्याच्यावर परत एक डबल घ्यावाच लागतो.
पण त्याच्याने गरम होत अगं.
त्यापेक्षा मग असं वाटत होतं का असे घेतले असते ते परवडले असते. पण मग मी आता आहे ना परत हिच्या प्रियंकाचे पप्पा आले का मग पाच ब्लँकेट घेऊन येणार आहे आणि ह्याच याचे आणणार आहे, ह्याच क्वालिटीचे, कारण मला खूप आवडले हे पण.
छान आहे आहे ना क्वालिटी.
हम्म, छान आहे.
आणि आता किती थंडी आहे, आता हे मीच घेईन.
पप्पा आणि तिच्या पप्पांनी सौदीवरून ब्लँकेट आणले. ते ब्लँकेट जर पाहशाल तर बापरे, ते घडी करायला सुद्धा त्याची एवढी मोठी घडी होती का ते घडी करायला सुद्धा जमत नाही, इतकं मोठं आहे आणि इतकं मऊ आहे आणि इतकं भारी आहे का ते असं वापरायला सुद्धा काढूशी वाटत नाही, इतकं जड आहे, पण नुसता कापूस आहे, इतकं छान आहे. तेव्हा त्यांचे ते दोन वर्षापूर्वी त्यांनी आणलं होतं, दोन तीन वर्षापूर्वी आणलं होतं, तिकडं ते दोन हजाराला पडलं होतं, पण खूप म्हणजे खूप मोठं आहे ते.
ब्लँकेटला ये बॅगा बिगा भारी भेटलेली अगं.
हम्म, छान आहे, याच्यातच ठेवायचं.
छान आहे ना, टिकाऊ बॅग आहे.
हम्म.
त्याच्यात तुझा घागरा सुद्धा लय छान बसल.
तो घागरा आणले तोच ठेवीन.
हा,
ब्लँकेट आहे आपण रोज लागतं आपल्याला. घागरा ठेवायला भारी.
घागरा ठेवायला छान आहे.
अजून काय घेतलं ग?
आपण काय चप्पल मला चप्पल घेतली.
स्वेटर, सँडल घेतली तुला, ती पण मम्मी पप्पांकडूनच घेतली. मम्मीचं काय खरेदी नव्हती. आता तू पप्पा आले, पप्पांनाच मस्त सरप्राईज दे, गिफ्ट घेऊन ठेव.
पप्पांसाठी पण घेणार आहे मी.
वापरायसाठीच घेतलेली तिने ही चप्पल, पण छान आहे, सॉफ्ट आहे अशी, असं दाबतं आहे ना,
छान आहे ना. मला आहे ना असे वा म्हणजे लय अशी हिलची पण नाही चालत आणि अशी पायाला एकदम नरम.
टिकाऊ आहे बरं का मम्मी ही चप्पल आहे, सोल भारी आहे त्याचा.
हा, टिकाऊ आहे. आणि पायात घातली ना तर खूप हलकी वाटते. ती जड चप्पल आहे ना, असं वाटतं नको वाटतं. माझ्या का दोन
कशी हिलची थोडीशी आता
एक दिवसासाठी ठीक आहे, पण मग मी ती पाचशे रुपयाची घेतलेली.
वापरायला नाही, वापरायला म्हणजे टिकाऊ घेतले. आणि हे साजूक तूप तर हे कोणत्या कंपनीचं आहे का त्यांची कमेंट होती मागे, तर कंपनी वगैरे नाही, ती घरगुतीच तयार करतात.
घरगुतीच तयार करतात ते.
आणि मग तिथे ते शॉपमध्ये आहे, त्यांचं शॉप आहे पन्हाळे म्हणून ना ग, तर सिन्नरमध्येच आहे, तिथून आम्ही आणतो.
हो,
हे घरगुती बनवलेलं तूप आहे, छान आहे आणि मस्त, म्हणजे टेस्ट वगैरे भारी आहे याला घरगुती.
पण तो खूप छान आहे, एकदम मस्त आहे. मी वापरायला लागले तर प्रियंकाला पण तेच म्हणजे तिला घ्यायला सांगते का हेच घे, कारण ते खायला जितकं भारी लागतं आणि जसं आपण घरी बनवतो तसंच लागतं.
आजीच आहे ती, आजीची
आणि हे तूप आहे ना, जो दूधवाला आहे का तो स्वतःच त्यांचं म्हणजे भरपूर दूध आहे त्यांचं वाल वाटतं, तर ते स्वतः तयार करतात.
ठीक आहे, बाबाने दिली आजीला.
कारण माझी मावशी पण त्या दूधवाल्यांची ओळखीचीच आहे ना, ती बोलली का हेच तूप मी वापरते, म्हणून मग ते दुकानदार बोलले का तुम्ही जे वापरता ना तेच तूप आमच्या दुकानात येतं म्हणे, मग मी तिथूनच आणते आता. कारण ते दूधवाल्यांचं घर कुठं आहे काय आपल्याला काही माहित नाही, पण मग तेच तेच तूप आहे त्याच्यामुळे.
केक आणलं का? आलं का पार्सल?
आलं पार्सल.
पार्टी आज आमची मस्त.
हो.
मिस्टर पण आलेले
ए खाय खाय इकडे.
आणि सौरभ भाऊचं वर्क फ्रॉम होम चालू आहे, काम करतोय तो.
काम चालू आहे ना माझं.
हम्म, सगळ्यांना सांग रे, वर्क फ्रॉम होम आहे तुझं.
हा, वर्क फ्रॉम होम आहे माझं.
<laughs> जातो पंधरा दिवस जातो काही दिवस, पण आता लग्नाची तयारी चालू झाली म्हणून तू इथे अरे हो.
जावं लागतं काही दिवस, काही दिवस घरून.
तर चला मस्त आम्ही केक आणलाय आणि आता अॅनिव्हर्सरी celebration करू. तर पप्पांचाही व्हिडिओ कॉल आलेला आहे, तर तुम्हाला सगळ्यांना पप्पांचा फोन आलाय का?
पण नाही, थांब, तो आवाज येणं वाटतं ना.
आवाज येत नव्हता का? ठीक आहे, आपण केक ओपन करू तोपर्यंत मस्त.
लग्नाच्या वाढदिवसाच्या खूप शुभेच्छा माझ्याकडून.
फेकून दे.
आणि आता आपल्या व्हिडिओ मधल्या ताई पण तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा देणार आहे, त्यामुळे तुम्ही thank you म्हणा सगळ्यांना, <laughs> दोघं पण. मम्मी तुला लय मेसेज येते, तू सगळ्यांना आवडती.
इकडं बस. उचलू का सोने?
Thank you.
उचल इकडून.
चला हॅपी बर्थडेचं दिले हे.
झालं ते नको लावू मग.
सोप्या बस होती का?
चला बस.
कॅन्डल पण आहे का? कॅन्डल काढून टाका वाटलं तर काही नाही.
नको लावू का?
चाकू दे ना.
कसं आहे
ही मागची लाईट बंद करतो.
बंद.
चला तर आता celebration करायचं आहे. तर बऱ्याच ताई म्हणतील की पप्पा कुठे आहे, कारण आता आपली फॅमिली मोठी होत चालली आहे, चौदा हजार सबस्क्रायबर पूर्ण होऊन गेले आपले. तर नवीन आपल्या ताईंना माहीत नाही आहे. तर पप्पा आहे ना सौदी अरेबिया या कंट्रीमध्ये ना कंपनी कंपनीमध्ये जॉबला आहे. तर ते सुट्टीवर येतात. तर आता सौरभ भाऊच्या लग्नाला येणार आहे पप्पा. तर celebration कर करताना थोडंसं वाईटही होतं, वाईट वाईटही वाटत होतं. पण मग व्हिडिओ कॉलवर त्यांना त्यांच्याशी आम्ही नेहमी बोलतो, नेहमी त्यांचा कॉल येत असतो. आणि काही घरामध्ये काही कार्यक्रम असो, कोणाचाही बर्थडे celebration असो, काही असो, आम्ही पप्पांना व्हिडिओ कॉल करतो आणि ते व्हिडिओ कॉलमध्ये ना ते सगळीकडे कार्यक्रमाला सहभागी असतात. तर रोज त्यांचा व्हिडिओ कॉल येत असतो, मलाही येतो, मम्मीलाही येतो. ड्युटीला जाण्यापूर्वी, ड्युटीवरनं आल्यानंतर ते व्हिडिओ कॉल करतात आणि त्यांच्याशी आमचं नेहमी रोजचं बोलणं चालू असतं. तर आता छान असं celebration ला सुरुवात करू. तर चला तुम्ही ही व्हिडिओमार्फत सहभागी व्हा.
आमची सई कापणार आहे, चाल.
मम्मी घाबरली, मम्मी काय घाबरली
घे काढून ते.
चला आता तू ये, चाल तू ये.
ये इकडून ये, मी पण येते. चल कापा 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 केक कापा.
जरा आता घे.
कट करा केक.
Happy happy
अनारसे.
anniversary. मी खाऊ घालते बघ, मी खाऊ घालते बाबांना, मी घालते. मी बाबांना घालू का? खा खा बाबा खा. तिला माहिती किती हसू येते, तिला माहिती फोन मधून कशी खाणार आहे. खा खा खा. बाबांना देऊ का?
तू दे ना, तू दे ना बाबांना, तू दे ना.
तू बाबांना दे ना.
बाबा ना दे.
बा तिने खायला सुरुवात केली. ए तू बाबांना दे ना.
ती पाय ना.
ती तिची सुरुवात झाली आहे खायला. धर मम्मी.
जर का इकडं बाय बाय.
इकडे पाय काही सही, इकडे पाय मम्मी, इकडे पाय. ताट बस तू. असं फोन इथं घे. हं दिसतंय ना रे?
हम्म.
हॅपी अॅनिव्हर्सरी म्हटलं तुम्हाला.
ए इकडे धर चॉकलेट, धर ग चॉकलेट धर तुला.
माझ्या मम्मीचं पण आहे, <laughs> माझ्या मम्मीचं पण आहे.
तुम्हाला पण मग हॅपी अॅनिव्हर्सरी.
मम्मी तुला असं म्हटले ते.
ड्युटीला का? काय नाही. हा
तर आता छान celebration झालं. तर आता मस्तपैकी बाहेरूनच जेवण मागवले, आता जेवण वगैरे करू आणि छान वाटतंय.
सई तर केकच खाऊ राहिली नुसती. <laughs> इकडे ना, ते बाबांना म्हण हॅपी अॅनिव्हर्सरी. इकडे चल, इकडे ना, इकडे ना.
आणि पप्पा पण आता लवकर येणार आहे सुट्टीवरती.
त्याच्यावरची क्रीम खाती ती. हळू हळू हळू.
तर चला पप्पांची सगळेजण बोलले आणि सगळ्यांनी शुभेच्छा दिल्या. तर पप्पाही आता लवकरच येणार आहे. आता वाट बघतोय पप्पांची येण्याची. आता सौरभ भाऊच्या लग्नाच्या आधी पप्पा येणार आहे. तर चला, आणि आता बाहेरूनच जेवण वगैरे मागवलं होतं.
तर बाहेरच जायचं होतं पण सौरभाऊची ड्युटी होती ना, तर घरीच मागवलं मस्त शेवभाजी, काजू मसाला आणि नान हे घरीच मागवलं. आणि आमचं छान मस्त असं ॲनिव्हर्सरी, मम्मी पप्पाच्या ॲनिव्हर्सरीचं celebration खूप छान मस्त झालं आणि केकची टेस्ट पण खूप मस्त होती. तर चला आता आम्ही सगळेजण जेवण करतो आणि कसा वाटला व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि नवीन असल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हा सगळ्यांना बाय बाय.